अरे अरे ही पिवळी जी फुलं असतात ना नदीकाठी, मग आता ही असतात ना ती तुमका किडनी स्टोन किंवा अशी मूळ व्याधीसाठी एकदम उपयुक्त असते. याक जर झालेलं ना तर कितकी तरी जाते बघा, पूर्ण असं असं जंगल तयार झालं यांचा. तर नमस्कार मंडळी, स्वागत असं तुमचं आजच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर मंडळी आजच्या व्हिडिओचं असं काय मोटिव्ह नाही हा, तर म्हटलं आज असं एक फेरफटको मारून ये आमच्या कुत्र्यांसोबत. तर ठीक आहे, पुढे आता कसं ब्लॉग बनतात आता माका माहीत नाही, पण ठीक आहे एक छोटासा प्रयत्न करून बघूया. चला तर मग. आता गाडीच्या पाटकडे धावा होती दोघांनी, गाडी दिसली का धावा भयंकर. आता काय सुचतं हे बघा. चला वडे भटजी काका म्हणा त्यांच्यानी हे केली पामाची शेती वगैरे केली. आता आपल्या एरियात ना असे दोनच शेती आहेत पामाचे, बाकी आपल्या एरियात कसे सुपारी, नारळ आणि काजू हे आहेत मुख्य उत्पादनचे ह्या. पण आता कसं आता त्यांच्यानी युनिक म्हणाल आपलं पामाची शेती केलेली आहे. ही असे म्हणजे लहान होती झाडं, लहान असताना त्यांना अशी फळधारणा झालेली, पण आता ही मोठी झाली आता हळूहळू. आता त्यांचं काय एवढं आपण काय डिटेल नाही आहे की किती आयुष्मान आयुर्मान असतं त्यांचा. काका I think आहोत नाही पुढे गाडी दिसता भागात शिपाचं असतला कदाचित. काय गो चला शिपाचं झालं बरोबर, कारण तिथून पाईप लायला तुमका आता हेसून दिसायचं नाही तरी पण दाखवून ट्रॅप बघतोय. हां हे बघा शिपाचा इशारा आहे बघा, तुमका पाणी जाताना दिसत असताना. ओके ठीक आहे. मग आता ते तिकडे काका होत काहीतरी काम करतात. चला तर काका आपलं काम करीत राहतले, आम्ही आपल्या हडे एक फटको फेरफटको मारून येऊया. हो काका ओ. तर आता ह्यासाठी उवाळा असो आणि ह्यासाठी आता आमच्या काकांचे काजी आहात. मिले काय ना काहीतरी शोधित असतात. सरळ चल चाल तर मरीज वाटेसून बाजूक जातली, हडे वास घेतली धडे वास घेतली, ह्याच चालू असतं यांचा. काय रे काय गावचा कसं वाज येता रुबी गो रुबी ए मिनी. हां तो मिनी नाना, म्हणजे ह्याच्यापेक्षा ह्याचा मोठा व्हर्जन आणखी आहे का, त्याचं नाव नाना आणि ह्यो मिनी नाना. मागच्या व्हिडिओमध्ये तुमका दाखवलं असतलं. आता हे बघा तुमका दिसतात का माहीत नाही, पण ही नदी अशी.
अशी नदी इकडे. आणि ही कुत्री आमची काय ना काहीतरी शोधितच असतात धडे. हे बघा, ही कसली तरी पर्पल फुलं आहोत का भेडशीची असं काय समजणार नाही. I think भेडशीच असा होय, पण दिसाक तरी बरी दिसतात साधारण. हे बघा, दिसाक बरी दिसतात. काय कसली असते माहीत, तुमका जर माहीत असेल तर मग कमेंट करून सांगा व्हिडिओमध्ये. ठीक आहे, तर मग आता हे आमचा पूल झाला तयार. मी त्यांका मोठा माणूस बांधूक सांगितलं, यांच्यानी छोटाच बांधला. आता प्रॉब्लेम काय आता, आता हे पूल आहे ना, तर हैसून आता समजा आता गाडी इली तर गाडी हैसर मोठी गाडी असते तुमका ट्रॅव्हलर वगैरे असताना हैसून परात नाही अशी, म्हणजे कसं आता की म्हणजे मागचो भाग वगैरे असं लागतं. त्यामुळे आता मागच्या वेळी बघाय बघा ह्यासाठी कसं हे बँड झालेलं तुमका रॉड दिसतात ना, मागच्या वेळी गाडी इल्ली ते परताक न गावल्यामुळे ते बँड झाले. ह्या साईडीक पण आणि ह्या साईडीक पण, I think ह्या साईडीक नाही पण ह्या साईडीकच लागली गाडी, असं विषय झालो. म्हणजे कसा भ्रष्टाचाराचा सगळीकडेच चालला सोडा, तर कसं सांगू शकत नाही सगळीकडे. हे बघा, ह्यो आमचो व्हाळ, हे आम्ही लहानपणी नाव अंघोळ करू घेऊ, हे मस्तपैकी पेव पिऊक. तर हे आमचं सगळ्यात फेमस स्पॉट होता. दमल्यात काय रे? हां, हय बघ, हय आहे काय ना, हां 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 हां, अरे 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 अरे, हे बघ, ह्याचा ह्याचा ना तो कायम असं उडिया बिडियात मारीत असतं. अरे चला चले ना, घराक नाही जायचा, पुढे जायचा, चला वळार ऐसून उतरायचा हात नाही. खंय जाय तुम्ही, कुत्री पुढे असते रे कायम. हा ह्यो ह्यो एक नंबर पेता, म्हणजे पाण्यात जाऊ भियाना नाही. पुढे जा बघ, चल टोक जा, चल जा, चल चल पे जडे चल. ह्या बाबतीत चांगलं आहे का जणाचं. मासे बघा बघ खवळे कसे कसे आहेत हे जे बघा, तुमका दिसतात का माहीत ना, पण आता हे जे ना हे शेपटीवरती ना काळं ठिपकं असतं, त्यांका आम्ही खवळे म्हणतो. आणि काही काही मासे असतात ना दगडा कशाची चिकटान असतात, मळ खातात ते, त्यांका आम्ही मळवे म्हणतो. आणि जास्तीत जास्त आपल्या खवळे आणि मळवेच खातात. दांडकं नावाचे असते, म्हणजे कसे त्यांच्या अंगावर ना अशी ना एक लांब रेषा असतात पूर्ण अंगावर, टकल्यापासून शेपटेपर्यंत. हे बघा, हे पळतात हे सगळे दांडकं. <clears throat> ते सहसा कोण असे धरूक जाणार नाही, मळी आणि खवळेच खातात जास्त लोक. बघा मजा करतात जीवाची. मासे धर जा, हे बघा बाबा शाबाश, तिला एक मासा धर चल ना. शी माझ्या नको, शी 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 नियाडा.
मोबाईल असं धरून धरून ना काय आता गरम जातं आणि नंतर मग व्हिडिओ असं मध्ये मध्ये असं अटकल्यासारखं जातं. ठीक आहे, तर आता जरा आम्ही त्यासाठी जाऊन बघूया. आता कुत्री येते, हे येतलो काय होता नाही. गो चल ये. असून जरा खोल पॅन्ट भिजतली. चल मी येत रे, काय कुत्री कशी येते ती माहीत नाही. हा बघा हैसर ना ह्या भागात खोल आणि हैसर अंघोळ करू एक नंबर आहे. हैसर आम्ही म्हणजे शेंडी म्हणजे कांडाळ्यान वगैरे असे मासे धरतो हैसर. आणि हैसर कधी कधी अशी काय म्हणतात ती पार्टी, पार्टी म्हणजे कसं असे काय मासे धरून खाले ती सर असा असं काही मित्रमंडळी इले मासे बिशे धरून, हे बुडलो दिसतं, मित्रमंडळी इले मासे बिशे धरून खाले, असे विषय असतात. अशी जागा चांगल्यापैकी अशी मस्तपैकी. फक्त विषय जास्त दबय मारला तर मग चिखल उपयतलो वरती आणि खराब जातला पाणी. मग नावच्यापेक्षा मग असं पण अंगाक चिखल लावून जावचं लागतं घराकडे. ठीक आहे, तर मग आता हे एरिया तर चाललेलो हा. आता काही दिवसांनी पुन्हा आता जायचा मुंबईक, तेव्हा आता व्हिडिओ करू गावतात का आपणाक माहीत नाही. कुत्री आमची मॅडा जात खडे ना खडे फिरत राहतात नुसती जंगलात जंगलात. गो जाऊया का? चला चला बघूया. वरती आता खडे वरती जाऊ गेलं तर पुन्हा असं अडचण हा. त्यापेक्षा आलेल्या मार्गाने मार्गक्रमण करणे हेच योग्य. नाही यायचा त्याला लाईच जाय. हा हैसून येताला काय गो, चला झाला आटापलं व्यवहार, चल ये रे चल ना चला. मी गेल्याशिवाय ती येऊची नाही. आम्ही जाऊया पुढे, ती ये तरी येऊची नाही ती नाहीच ना. कुत्री इल्ली ती ना जाऊया कसा उगीच पुन्हा पुन्हा कसा एकदा इले ना पुन्हा पडाक जातले म्हणून. हे बघ हा ही तुमका फुलं दाखवते. हे बघ ही पिवळी जी फुलं असतात ना नदीकाठी, ही तुमका ना मेन म्हणजे किडनी स्टोन वगैरे ते बघा यांची ना कशी पानं अशी असतात, अशी पानं असतात आणि फुलं त्यांची अशी ओळखा घेतात. मग आता ही असतात ना ती तुमका किडनी स्टोन किंवा अशी मूळ व्याधीसाठी एकदम उपयुक्त असतात. आता लोकं अशी कराड म्हणून काढून टाकतात, पण ती औषधी गुणधर्म त्यांचा चांगलं असतं. आणि आपल्या पाण्याच्या बिण्याच्या अशा एरियात अशी अफाट असतात ती कायच्या कायच कायच्याच नाही. कसं याक जर झालेलं ना तर कितकी तरी जाते बघा, पूर्ण असं असं जंगल तयार झालं यांचा. ह्याच्यात जनावर बी असू शकता, वेली सुद्धा टाका येता उडिया मारीत. हे बघा ह्या कितका तरी कराड जमलेला आहे. कसा औषधा खूप आहेत आपल्याकडे.
अशी लोक अशी काढून बिडून टाकून देतात. चला खालती जाऊया. अरे खूप दिवस झाले ना आम्ही ह्यासाठी येऊ नाही. काळ्या गुंडा ह्या एरिया ना ह्यो, आता ह्या एरियाक म्हणतात काळं गुंडो. किती म्हणतात आता एवढा का आपणाक आयडिया नाही. हा काळं गुंडो म्हणतात. आता तसे गुंडे काळेच असतात ते. हे माणके धरता. अरे गावली टाइमपास. काय गो काय धरता? एक मासं धरलं तर ते खरं. हा बघे आता बाहेर माणूस तर मजाच करता. गावला काय नाही तर चला गो पुरे चल. शांतपणा मारल्या तितकी खूप झाली. चला बरोबर घ्या चल. एरिया तसं जबरदस्त असो, म्हणजे कसं सिनेमॅटिक घेऊन गेलो ना मस्त येतलो असं. मस्त असं एकांतात पडलेला पूल आणि हडे सगळी झाडा बिडा नदी बिदी भारी दिसता. थोडे कुत्रू वाटतं त्यासाठी गेलो. ए चले तो बघा नालायक आता पुन्हा माणके धरूक गेलो दिसता तो बघा. चले असं नाही त्याका धरून माणके आम्ही जाऊया. ते वाघीण बघता तिथून पुढे असून का माहिती कॅमेरा असं खूप वेळ असो ना शूटिंग बिटिंग केलं तर मग पुन्हा त्याचं ना असं अटकल्यासारखं आता असं मध्ये मध्ये असं अडकल्यासारखं हँग झाल्यासारखं असं आता क्वालिटी बरं. अरे हे तुझं जाऊ नाही धरून चल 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 घरात चल. हे बघा हे बघल्या आता तुमका मागच्या ह्याच्या क्लिपमध्ये पण दिसतलं I think. थोडं थोडं असं अटकल्यासारखं आता कशामुळे काय माहिती. टाकशात गळणी द्या का माका खालती. अरे अरे काय काय गेला आता काम कमाय धावत काय दिसला सरडे पाली दिसले तरी त्यांच्यापासून धावाचा उगीच. हां ए चला, बुरटा तरी गेलीत, येतली पुढे असून बाहेर बघा येतली जात. काय शिरा मारल्यान वरा लोळेल्यान. तर मंडळी वेळ झाली आहे इसराच व्हिडिओ संपवची. तर माहीत आहे अजून व्हिडिओ म्हणजे ब्लॉगिंगमध्ये कच्चो आहे अजूनपर्यंत, कारण कसं अजून कधी मी ब्लॉगिंग करून नसल्यामुळे कसं कॅमेऱ्यावरती अजून तसं हात बसाक नाही आहे. तर ठीक आहे, नवीन असं अजून व्हिडिओ यूट्यूबवरती. तर जरी पण व्हिडिओ जर आवडला असाल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि काय तुमचे अभिप्राय असतील तर कमेंटद्वारे कळवा. तोपर्यंत बाय बाय, भेटू नेक्स्ट व्हिडिओमध्ये.